नया साल नया खासदार म्हणत अकोला शहरात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे बॅनर चर्चेचा विषय ठरत आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे शहरातील कृषीनगर भागात असलेल्या निवासस्थानाजवळ हे बॅनर लागले असून वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. वंचित बहुजन आघाडीकडून लावलेल्या या बॅनरची सध्या शहरात चर्चा सुरू आहे. शहरातील अनेक ठिकाणी हे बॅनर दिसून आले आहेत. राधाकृष्ण टॉकीज, जिल्हा परिषद समोर, पंचायत समिती समोर, जुने शहर डाबके रोड, रेल्वे स्टेशन चौक, टॉवर चौक यासह वेगवेगळ्या भागात जोरदार बॅनरबाजी बघायला मिळत आहे. अकोल्यात नुकतंच धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मोठी जाहीर सभा ॲडव्होकेट आंबेडकर यांची पार पडली होती. या सभेला रेकॉर्ड ब्रेक लाखोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. या पार्श्वभूमीवर नया साल नया खासदार म्हणत वंचित बहुजन आघाडीने लोकसभा निवडणूक प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या राज्यभरातील सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय.